नमस्कार, मी प्रियंका गायकवाड. पुणे प्राईम न्यूजच्या पंचनामा या विशेष सदरात तुम्हा सर्वांचं स्वागत. पुणे प्राईम न्यूजने केलेल्या पंचनाम्यातून एक धक्कादायक माहिती समोर आली, ती म्हणजे लोणी काळभोर ते तीर्थक्षेत्र रामदरा शिवालय या दरम्यानचा रस्ता तयार करण्यासाठी मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत सुमारे दोन कोटी अठ्ठ्याऐंशी लाख रुपयांचा निधी उपलब्ध झाला. या रस्त्याच्या भूमिपूजन सोहळा ऑगस्ट दोन हजार तेवीस ला शिरूर हवेलीचे कार्यसम्राट आमदार ॲडव्होकेट अशोक पवार यांच्या उपस्थित मोठ्या थाटामाटात करण्यात आला. मात्र या रस्त्याचे काम निकृष्ट दर्जाचे होत असल्याचा धक्कादायक प्रकार नुकताच उघडकीस आलाय. लोणी काळभोर ते रामदरा रस्ता व्हावा अशी मागणी नागरिकांसह भाविकांनी वारंवार आमदार अशोक पवार यांच्याकडे केली होती. या रस्त्याचा प्रस्ताव मंजूर व्हावा यासाठी आमदार अशोक पवार वारंवार पाठपुरावा करत होते. त्यांनी केलेल्या पाठपुराव्यांना यश आलं आणि या रस्त्याच्या विकासासाठी शासनाकडून तब्बल दोन कोटी अठ्ठ्याऐंशी लाख रुपयांचा निधी मंजूर झाला. या कामाची निविदा प्रसिद्ध झाल्यानंतर हे काम मे पेव्हे कन्स्ट्रक्शन प्रायव्हेट लिमिटेड वानवडी पुणे यांना देण्यात आलं. या रस्त्याचे डांबरीकरणाचे काम सुमारे साडेचार किलोमीटर आहे. हे काम तीस ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी सुरू करण्यात आलं. काम एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पर्यंत ठेकेदाराने पूर्ण करायचं आहे. तसेच या ठेकेदाराला या रस्त्याच्या देखभाल आणि दुरुस्तीसाठी पाच वर्षासाठी तीस लाख साठ हजार रुपयांचे काम देण्यात आलं आहे. या रस्त्यावर खोदकाम कमी करण्यात येत असून त्यात मुरुम न टाकता चक्क माती टाकण्यात आल्याचं दिसून आलंय. रस्ता सुरुवातीपासूनच निकृष्ट दर्जाचा करण्यात आलाय, तर हा रस्ता किती काळ टिकेल की नाही हे राम भरोसे आहे. कारण हा रस्ता नेहमीच वाहनांनी गजबजलेला असतो. संबंधित कंत्राटदाराने माती मिश्रित मुरुमाचा सपाटा लावलाय, याने दिवसभर रस्त्यावर धुळीचं साम्राज्य पाहायला मिळतंय. या रस्त्यावर खड्ड्यात रस्ता की रस्त्यात खड्डा हेच आता समजेनासं झालंय. रस्त्यावर गाडी चालवताना नागरिकांना अक्षरशः नाकीनऊ येतंय. रस्त्यावरून येणाऱ्या वाहन चालकांच्या अक्षरशः अंगाचे हाडे खिळखिळे होत आहेत. रस्त्यातील नेमका कोणता खड्डा चुकवायचा हेच या नागरिकांना समजेनासं झालंय. ही बाब शासकीय अधिकाऱ्यांना दिसत नाही का, असा संतप्त सवाल नागरिकांनी केलाय. नागरिकांनी तर चक्क अशी मागणी केली आहे की कामगारांचा माहिती फलक आणि मोबाईल नंबरसह लावा. सुरू असलेल्या रस्त्याचे खोदकाम किती खोल आहे, त्यामध्ये कोणते साहित्य टाकले जाणार, मुरुम गिट्टीचे थर किती इंचचे आणि किती राहतील, वरचा थर कसा असेल, रस्त्याची उंची किती असेल याबाबतचा सविस्तर माहिती फलक काम करणाऱ्या कंपनीने मोबाईल नंबरसह रस्त्यालगत लावावा, अशी मागणी स्थानिक नागरिकांनी केली आहे. दुर्घटना घडण्यापूर्वीच कॅनलवर नवीन पूल बांधावा. गेल्या अनेक वर्षांपासून फुरसुंगी रेल्वे स्थानकावर मालधक्का सुरू झालेला आहे. या मालधक्क्यावरून सिमेंट, सिमेंट दृश्य माती आणि इतर वस्तूंची वाहतूक मोठ्या प्रमाणात सुरू झाली. तीस ते पस्तीस टन माल भरलेला ट्रक या कॅनेलच्या पुलावरून जातो. यावेळी पूल अक्षरशः हालतो. एखादी गाडीसह पूल लवकरच कोसळेल अशी परिस्थिती सध्या तेथे निर्माण झाली आहे. एखादी दुर्घटना घडण्यापूर्वीच या ठिकाणी नवीन पूल बांधावा अशी मागणी नागरिकांनी केली आहे. लोणी काळभोर ग्रामपंचायत हद्दीतील कोळपे वस्ती, केसकर वस्ती, रुपनर वस्ती, ढेले वस्ती, फुरसुंगी रेल्वे स्थानकावर जाण्यासाठी आणि या परिसरातील शेताकडे तसेच तीर्थक्षेत्र रामदरा शिवालयात जाण्यासाठी याच पुलाचा वापर करून जावे लागतंय. तसेच वाहन चालकांना सावधानता बाळगत या मार्गावरून जावे लागतंय.
नमस्कार, मी प्रियंका गायकवाड, पुणे प्राईम न्यूजच्या पंचनामा या विशेष सदरात तुम्हा सर्वांचं स्वागत. आज मी आलेले आहे लोणी काळभोर येथील रामदरा या रस्त्यावर. या रस्त्यासाठी शासनाने सुमारे साडेतीन कोटीचा निधी मंजूर करून दिला. मात्र तुम्ही पाहू शकता की या रस्त्याची अतिशय दयनीय अवस्था झाली आहे. इथल्या प्रत्येक नागरिकाला रस्त्यात खड्डा की खड्ड्यात रस्ता हाच प्रश्न प्रत्येकाच्या मनात येऊ लागलाय. त्यामुळे येथून येणाऱ्या जाणाऱ्या प्रत्येक नागरिकाला या रस्त्यावरून जाताना दोरीवरची कसरत करावी लागते. या रस्त्यासंदर्भात बातचीत करण्यासाठी माझ्यासोबत एक आज ग्रामस्थ आहेत. आज आपण त्यांच्याकडून प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. नमस्कार, काय सांगाल या रस्त्यासंदर्भात? एवढा बिकट परिस्थिती झालेली आहे, काय सांगाल?
लोणी काळभोरमध्ये मी ग- ग्रामपंचायत माजी सदस्य जयराम मंजाबा केसकर, हा केसकर वस्तीवर मी राहणार आहे. आज या दोन वर्ष पूर्ण झाल्यात तरी सुद्धा ही रस्त्याची परिस्थिती आज गुडघ्यावर खड्डे आहेत, जायची परिस्थिती बिकट आहे आम्हाला. यांनी काही उत्तर सांगायची, याला विचारलं सरपंचाला म्हणून रस्ता का बंद पडलाय, तो सांगतो ग्रामपंचायत सदस्यांनी की ते निधी वाटून घेतलाय. प्रत्येक गोष्ट बुडवा उडवीचीच उत्तर, परत म्हणणार फॉरेस्टवाल्याने अडवला, आमक्याने अडवला. अहो नकाशात पडलेले रोड आम्ही फॉरेस्टवाल्यांना बी विचारलं की रस्ता का अडवलाय, तर ते म्हणले काहीच अडवायचा संबंध नाही. अहो तो नकाशात पडलेला रोड आहे, ते म्हणले अडवू शकत नाही, पहिल्यापासून हा निधी पड पडतो इथं, आज नाही झालेला हा रोड.
बरं, शासनाने या रस्त्याच्या मंजुरीसाठी साडेतीन कोटी रुपये मंजूर केलेत.
त्या साडेतीन कोटी रुपयाचं मी सरपंचाला विचारलं की तो रस्ता का बंद झालाय, त्यांनी कारण सांगितलं की ग्रामपंचायत सदस्यांनी माझ्या वार्डातला आहे म्हणून माझ्या नावावर ते पैसे टाका. चालतं का असं?
बरं, बरेच दिवस झाले हा रस्ता जो निकृष्ट दर्जाचा झालाय, तुम्ही किती दिवस झाले या रस्त्यासाठी मागणी करताय?
त्याला कमीत कमी तीन ते चार वर्ष झाल्यात. कॅनलच्या परिस्थिती आज पुलाची अशी परिस्थिती आहे की एका दिवशी अचानक पडू शकतो तो रोड. वारंवार आम्ही पुढाऱ्यांना वॉर्निंग केल्या, त्यांनी कुणाचंच ऐकलं नाही, करूनच ते आश्वासन देत आजपर्यंत आल्यात.
या संदर्भात तुम्ही बऱ्याच वेळा पाठपुरावा केला, पण अजूनही कोणीच याची दखल घेतली नाही.
नाही घेतले, कोणीच नाही दखल घेतली याची अजून अजून घेत बी नाही. कारणच सांगतात उडवाउडवीची उत्तरं, नुसती उडवाउडवीची उत्तरं. बघा आता एवढी मोठी पीएमटी चालू आहे, आज काय परिस्थिती आहे त्या गाडीला जाय यायची काय परिस्थिती आहे बघा. हा ड्रायव्हर लोक सुद्धा कटाळत्यात यायला जायला सुद्धा, इतकी परिस्थिती बिकट आहे इथं. काय ग्रामस्थ तर रोड कोंडी आले तो रविवार आणि गुरुवार आणि शनिवार कंप्लीट तीन तास लागतात गाडी येथून आम्ही घरी निघलो तर लोणीत पोचायला, एवढी गडी गर्दी आहे, रस्ता खराब आहेत.
बरं, या रस्त्या संदर्भात तुमची मागणी काय आहे?
आमची मागणी अशी आहे की कमीत कमी शासनाने याची दखल घेऊन आम्हाला थोड्या दिवसात त्याचा निकाल दिला पाहिजे की आम्ही दोन महिन्यात चार महिन्यात हा रस्ता पूर्णच करू म्हणून.
तीर्थक्षेत्र रामदरा येथे येणाऱ्या भाविकांच्या संख्येत लक्षणीय वाढ झाली. पुणे शहर आणि परिसरातील नागरिकांना धार्मिक, नैसर्गिक पर्यटन करण्यासाठी आणि हौशी तरुणांना ट्रेकिंगचे प्राथमिक धडे गिरवण्यासाठी असलेल्या सह्याद्रीच्या पर्वतरांगातील डोंगर यामुळे या ठिकाणी खूप मोठ्या संख्येने पर्यटक येत आहेत. त्यामुळे हा रस्ता चांगल्या दर्जाचा होणे आता आवश्यकता भासू लागली आहे. पुणे प्राईम न्यूजच्या पंचनामा या विशेष सदरात आम्ही इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा पुणे प्राईम न्यूज.